जगात काही माणसं लढाई हरतात म्हणून नाही, तर नशीब त्यांच्याविरुद्ध असतं म्हणून हरतात. ज्याच्याकडे प्रतिभा होती, धैर्य होतं आणि दानशूर मन होतं, तो तरीही आयुष्यभर अयोग्य ठरला गेला. ही गोष्ट आहे कर्णाची, ज्याचं आयुष्य एक संघर्ष होतं आणि न्याय नेहमी अपूर्ण राहिला. सूर्यदेवाचा तेजस्वी पुत्र, पण समाजाला सत्य माहीत नव्हतं. भीतीपोटी कुंती कर्णाला नदीत सोडते. नदी त्याला वाहून नेते आणि एक रथकार त्याला उचलतो. राजपुत्र असूनही तो वाढतो सारथ्याच्या घरात. त्या क्षणापासून नशीब त्याच्याशी अन्याय करतं. कर्णाला धनुर्विद्या शिकायची होती. द्रोणाचार्यांकडे तो गेला, पण पुन्हा नकार, कारण तो सूतपुत्र होता. तो हार मानत नाही. परशुरामांकडे जातो आणि क्षत्रिय असल्याचं खोटं सांगतो. विद्या मिळते, पण शापही मिळतो. सत्य लपवायची किंमत त्याला आयुष्यभर मोजावी लागते. द्रौपदी स्वयंवर अर्जुन जिंकतो. त्याआधी कर्ण धनुष्य उचलतो आणि आवाज येतो, सूतपुत्राला अधिकार नाहीये. संपूर्ण सभागृह शांत होतं आणि कर्णाचं मन तुटतं. तो धनुष्य खाली ठेवतो, पण अहंकार नाही. दुर्योधन उठतो. तो कर्णाला अंगराज्य देतो. त्या क्षणी कर्णाला आयुष्यात पहिल्यांदा स्वीकार मिळतो. इंद्रदेव ब्राह्मणाच्या वेशात येतात, कर्णाजवळ मागणी करतात कवच आणि कुंडल. कर्ण जाणतो, हे दिलं तर मृत्यू निश्चित. तरी तो म्हणतो, माझ्या दारातून कोणी रिकाम्या हाताने जात नाही. तो स्वतःचं कवच काढतो, रक्त वाहतं आणि दान देतो. ही होती दानशूरतेची पराकाष्ठा. महाभारतात युद्ध सुरू होतं. कर्ण कौरवांकडून लढतो. तो जाणतो पांडव बंधू त्याचेच भाऊ आहेत, पण त्यांची निष्ठा दुर्योधनाशी होती. तो म्हणतो, ज्याने मला मान दिला त्याच्यासाठी मी लढेन. हे होतं निष्ठेचं सर्वोच्च रूप. रणांगणात कर्णाचा रथ अडकतो. अर्जुन समोर उभा असतो. कर्ण विनंती करतो, धर्म पाळ, थांब. पण कृष्ण सांगतात, तू जेव्हा अन्याय सहन केलास तेव्हा धर्म कुठे होता? क्षणात बाण सुटतो, कर्ण पडतो. त्याचं आयुष्य न्याय न मिळालेलंच संपतं. कुंती सांग सत्य सांगते. पांडव हादरतात. अर्जुन रडतो. तेव्हा उशीर झालेला असतो. कर्ण शिकवतो, कधी कधी सत्याचं मूल्य मृत्यूनंतरच कळतं. आज समाज अजूनही लोकांना त्यांच्या ओळखीवरून मोजतो. कर्ण सांगतो, तुझी किंमत तुझ्या जन्मावर नाही, तुझ्या कर्मावर असते. जर कर्ण सगळ्या अन्यायानंतरही महान राहू शकतो, तर तुम्ही नकार, अपमान आणि अपयशानंतरही उभे राहू शकता. कारण खरा योद्धा नेहमी तलवारीने नाही, चारित्र्याने जिंकतो.